नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे 8:12 झाले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आजचा ब्लॉग सुरू करतोय संध्याकाळी. तर आज मी सुट्टी मारली, आज काही गेलोच नाही कामावरती. तर गाडी धुवून काढली, आज 100 रुपये लागले गाडी धुवायला. तर इतका गाळ झाला होता, गाडी धुणारा म्हटला का एवढा गाळ कसा झाला, तर धुतलीच नव्हती का कधी. तर ती जवळजवळ मी ना उन्हाळ्यात धुतली होती, तशी धुतलीच नव्हती, पूर्ण पावसाळा असंच काढला आणि इतका गाळ झाला होता, इतका गाळ, 2-4 किलो गाळ निघाला नुसतं गाडीमध्ये. आणि पूर्ण धुवून काढली, 100 रुपये घेतले पूर्ण गाडीची धुवायचे.
तवा गरम आहे बरं का, हात लावून.
तर आज स्वयंपाकाला इथे एक बनली बाजरीची भाकर. तर सकाळी मेथीची भाजी केली होती, नेमकी सकाळी बाजरीची भाकर नव्हती बनवली, तर आता बनवायला सांगितली स्पेशल. नाही आता जेवायचं आहे मस्त.
तव्यालाच लावशान, इकडे गरम आहे.
कुठे आहे मेथीची भाजी?
थांबा, इकडे तवा गरम आहे, 2 मिनिटं.
तर मेथीची भाजी आहे.
इथे.
आणि इकडे दुपारी शेवभाजी मागवली होती, तर शेवभाजी इथं पडली तशीच, तर थोडीशी खाल्ली, नाश्ता केला मी, बाकीची इथं ठेवली. तर मस्त शेवभाजी मला 39 रुपयात 2 रोटी आणि शेवभाजी मिळाली होती 39 रुपयात. तर स्विगीवाल्यांनी मला ऑफर दिली होती, 75 रुपये मला डिस्काउंट दिला होता. आणि स्पेशल तिकडे हॉटेलमध्ये पण ऑफर चालू होती, 99 रुपयात 2 रोटी आणि शेवभाजी चालू होती. म्हणजे मला 75 दिले होते कंपनीने, ते लेस करून 39 रुपयात मला 2 रोटी आणि शेवभाजी आली, ती खाल्ली मस्त. आता म्हटलं संध्याकाळी पुन्हा ती भाजी खायची, तर म्हटलं एक बाजरीची भाकर गरम करू आणि मस्त भाजीसोबत खाऊ. तर सकाळी बनवलेली मेथीची पातळ भाजी होती, तिच्यासोबत खाणार आहे आता. आता तिन्ही पब्लिक इथं आली रूममध्ये, किचनमध्ये. बाळा चड्डी घाल ना तू, पॅन्ट घाल. झाले का? आणि शिवमला हे सकाळपासून दूध चुरून दिलंय, पण काही खाऊ नाही, सकाळपासून बिस्किट मागू राहिले, नुसता डार्क फॅन्टसी खाऊ राहिला सकाळपासून.
ते मलाच खावं लागणार आहे ते. हे काय इथं भाजी ही पाय.
आणि ते माझी मेथीची भाजी आता मस्त खातो, गरमागरम भाजली तर एकदम मस्त मजा येते खायला. काय पाहतोय तू माझ्याकडं?
कुठं काय पाहते, घ्या ना खाऊन.
ताटात दे ना, कोण नुसतं पातीलच खाऊ.
व्हिडिओ काढून राहिले.
ए पोरं काय करते?
काढायचे मला, थांबा.
इकडे चालू आहे व्लॉग. तर इथं वाघमारेचा व्लॉग चालू आहे, पांडुरंग वाघमारे.
पाक मारायला. पाय शिव्या घालेल तुम्हाला.
हे माझा व्हिडिओ काय पाहत नाही,
नाही बाई, ते काल पाहतो.
आपण पाहतो त्याचे व्हिडिओ, तो नाही पाहत आपले व्हिडिओ.
त्याला कमेंट करा म्हणा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब कर, तो व्हिडिओ रोज पाहतो आम्ही.
हा ना, आपण कला नाही करत त्याच्यासारखी, त्याच्यामुळे आपले व्हिडिओ नाही पाहत कोणी.
कलाकारी करावं लागत.
कलाकारी करायला लागते का रे? हा, आमची इथं कलाकारच नाही कोणी.
कलाकार नाही कोणी,
सगळे सिरियस सिरियस लोक आहे इथं. या या आणि लगेच ऍक्टिंग करायला लागली बघ ना इकडे, आणि ऍक्टिंग करायला लागली इकडे.
कार्यकर्ते ते. आणि लाच फ्रॉक घातलाय ना.
टकलू पाय, टकलू शाकाल शाकाल टकलू शाकाल.
पॅन्ट नाही घातली.
आणि इकडे ह्या आणि हाय अन्वी, हाय. तुझे बी हाय करणार कर, हाय हाय हाय.
तू पॅन्ट घाल मग, हाय कर. आधी पॅन्ट घाल.
इधर झाडू घ्यायचं काम चालू आहे. वाव वाव. इथं आपले दोन बागे भेटले, स्विगी आणि झोमॅटो. ही स्विगी, ही खाली झोमॅटो.
बॅग ठेवलंय.
तर उद्या स्विगी मारायचं आहे.
सगळे स्विगी झोमॅटोचेच कपडे आहेत सगळे.
स्विगी झोमॅटोचे कपडे सगळे इथे,
दुसरे कपडेच नाही वापरायचे काय रे बाळा?
मग दुसरे कपडेच नाही.
आहेत पण वापरायचे नाही आपल्याला, ठेवायचे तिथे अटकून नुसते.
सोमनाथ वाघमारे काय म्हणते? हे सोमनाथ नाही, कोण आहे? पांडुरंग आहे ना?
पांडुरंग वाघमारे.
हा, पांडुरंग वाघमारे. सोमनाथ वाघमारे तर आपण व्लॉगच बघितला नाही किती दिवसाचा. टाक येतो का नाही तो माणूस?
टाकतच नाही तो, मसाल्याच्या मागे लागले. आता तो 2-4 दिवसापासून मसालेवाले गेले, बऱ्याच दिवसापासून ब्लॉग नव्हता टाकला.
हा हा का,
हा, मसाल्याच्या मागे जरा तो
बिझनेसमॅन व्हायचे त्याला.
ब्लॉग टाकतोय, त्याची बायको येते रोज, त्याचे नाही येते.
हा का.
प्रियंका वाघ.
चला मित्रांनो, ब्लॉग बनवायच्या नादात मी बाजरीची भाकर आणि ते थंड होऊन जाईल, तर जेवण करून घेतो, मग भेटतो तुम्हाला थोड्याच वेळामध्ये. तर मित्रांनो जेवण झाले आता मस्त छानपैकी निवांत. तर शिवमचं चालू आहे आता जेवण इकडे. शेवटी शिवम इथं जेवायला बसलाय, शेवभाजी खाते.
मला पण खेकडे.
आणि इकडे चालू आहे दुसरा ब्लॉग. दूध चपाती खातोय का तू? दूध चपाती खातोय, छान. तर वाजले 8:30. आता मस्त छानपैकी 11 वाजता झोपायचं आणि सकाळी उठायचं आणि लवकर आपल्या स्विगीला लागायचं कामाला 9:30 वाजता. तर बघू स्विगीमध्ये किती अर्निंग होती ते, तर तुम्हाला ती अर्निंग मी दाखवीनच नक्की. सध्या ऑर्डर कमी आहे पितृपाठमुळं. जरा पावसाचं पण वातावरण व्हायला लागले, 2 दिवसात पाऊस पडायला बसला जास्त. तर 1-2 हप्ते पाऊस राहील दसऱ्यापर्यंत. इथं बघा अन्वीने खुर्च्या कशा लावल्या इथं दोन, तर नुसते खुर्च्या इकडून तिकडं करू राहिले पोरगी.
तिथे चल खाऊन घे.
तुटन पोरगी पडशील खाली तू, अशी काय करते? जुलाई झुलते, पडशील तिथं दापकेनी. काय बनवलं इकडे? चिकन
चिकन पण बनते आणि खेकडे पण बनते.
खेकडी पण बनवली.
माझ्या आवडीचंच बनवून राहिलंय.
पाहिलं झुला.
पाहिलं का असं खाऊच वाटत.
तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.